हॅलो मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर बघू शकता, मी घरावरती आलेलो आहे आणि खेडेगावातील वातावरण तुम्ही बघू शकता कसं आहे ते. हे बघा, हे बघा, एकदम शांत निवांत वातावरण आहे. काय कुठला आवाज नाही, शोर काय नाही, काय नाही, एकदम शांत असं वातावरण आहे. हे बघू शकता रोड, दारापुढीच रोड आहे. हे बघा मित्रांनो, त्या तिकडे शाळा आहे, श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय. बघा मित्रांनो, खेडेगावातील वातावरण कसं आहे मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण नवीन यूट्यूब चॅनल काढलेला आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर बघू शकता मित्रांनो, बघा मित्रांनो कसं आहे ते.